नमस्कार मित्रांनो, सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने ऊस उत्पादक सभासदासाठी दीपावली सणासाठी एकशे सव्वीस रुपये अंतिम हप्ता देणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन प्रशांतराव परिचारक यांनी दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष, कार्यकारी संचालक उपस्थित होते. याबरोबरच कामगारांना चौदा टक्के बोनस देण्याचीही घोषणा केली आहे. कारखान्याच्या परंपरेनुसार दीपावली सणासाठी गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये गाळप केलेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन रुपये एकशे सव्वीस रुपये प्रमाणे ऊस बिल ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्याच्या बँक खात्यावर वर्ग केले आहे. कारखान्याच्या परंपरेप्रमाणे दीपावली सणासाठी ऊस उत्पादकांना ऊस बिलाचा अंतिम हप्ता दिला असून या हंगामात गाळप केलेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन दोन हजार नऊशे एक रुपये इतका दर दिला असल्याची माहिती चेअरमन परिचारक यांनी दिली आहे. अधिक माहिती देताना परिचारक म्हणाले की, कारखाना स्थापनेपासून ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना दीपावली सणासाठी पैशाची गरज असल्याने त्यांना ऊस बिलाचा अंतिम हप्ता देण्याची परंपरा कारखान्याच्या व्यवस्थापनाने जतन केलेली आहे. त्याप्रमाणे कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांनाही दीपावली सणासाठी बोनस देणे परंपरा जपली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये व कामगारांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारखान्याचे गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये गाळप केलेल्या ऊसास आज प्रति मेट्रिक टन एकशे सव्वीस रुपये प्रमाणे रक्कम दहा कोटी, त्याचप्रमाणे कामगार दीपावली बोनस म्हणून रक्कम तीन कोटी नव्वद लाख बँकेत वर्ग केली आहे. कारखान्याने ऊस उत्पादकांना एफ आर पी पेक्षाही जादा रक्कम अदा केलेली आहे. गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कारखान्याकडे सुमारे पंधरा हजार हेक्टर ऊस क्षेत्राच्या नोंदी असून त्यामधून सुमारे बारा ते तेरा लाख मेट्रिक टन ऊस उपलब्ध होईल. या सर्व ऊसाचे गाळप करण्याचा कारखाना व्यवस्थापनाकडून मानस आहे. त्यासाठी कारखान्याची ऑफ सीझन मधील सर्व कामे पूर्ण झालेली असून कारखाना गाळपासाठी सज्ज असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद.